नमस्कार मी प्रियांका पाटील आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज निर्बीळ बातम्यांचे टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवी मध्ये जायचंय म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं चला तर मग जाऊया पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल या हॉटेलची चवच लेन्यारी पाहुण एकदा या हॉटेलची चवच ले, ले आता पूर्ण होणार ते फक्त हॉटेल वैष्णवी मध्ये या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे संपर्कासाठी मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न 8505 या हॉटेलचा पत्ता नगरकल्याण हाईवे पाणी चौक टाकळी ढोकेश्वर भोकरदन येथे धनगर समाजाच्या तरुणाला गरम सळईने चटके देऊन जीव घेना क्रूर हल्ला ऑल इंडिया पॅथर सेनेचे से राष्ट्रीय अध्यक्ष दीपकजी केदार यांनी घेतली जखमी तरुणाची भेट प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष जातीवाचक घटना भोकरदणी येथे एका धनगर समाजाच्या तरुणाला सळईने चटके देऊन जीवघेणा क्रूर हल्ला केल्याची एक संतापजनक घटना घडली असून त्या तरुणावर उपचार सुरू आहेत या जखमी तरुणाची ऑल इंडिया पॅथर सेनेचे से राष्ट्रीय अध्यक्ष दीपकजी केदार यांनी भेट घेतली या तरुणाला अतिशय क्रूरपणे त्याच्यावर हल्ला केला आहे दोन पायावर दहा गंभीर चटके त्याच्या पार्श्वभागात सळी घालण्याचा प्रयत्न झाला गळ्यावर गंभीर जखमा आहेत किती दुर्दैव आहे त्याला वाचवण्यासाठी सरकार काहीही प्रयत्न करत नाही या मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी संतोष दानवे अद्याप भेटले नाहीत रावसाहेब दानवे कुठे आहेत अतिशय सुनियोजित राज्य अस्थिर करण्यासाठी हा कट झालेला आहे आम्ही या प्रवृत्ती ठेचून लढणार असे वक्तव्य दीपकजी केदार यांनी केले गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी उत्तर द्यावं की याला कोण जबाबदार आहे कायद्याचे राज्य राहिले की नाही गंभीर घटनेत व्हिडिओ काढले जात आहेत पोलिसांची कायद्याची भीती राहिली नाही ऑल ना इंडिया पॅथर सेना धनगर बांधवांना एकटं पडू देणार नाही भाजपाला आम्ही विचारतोय तुमचा पक्ष ओबीसीचा पक्ष आहे ना धनगरांचे मत लागतात पण त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट सुद्धा करू शकले नाहीत तात्काळ उपचाराची सर्व जबाबदारी घ्या पीडित कुटुंबाला पन्नास लाखांची मदत करा एका सदस्याला शासकीय नोकरी द्या फास्ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून आरोपीवर कठोर कार्यवाही करावी अशा प्रकारे जखमी तरुणांची भेट घेऊन दीपकजी केदार यांनी सरकारवर टीकास्त्र सोडले तसेच राज्यात कायदे व्यवस्था पूर्णतः ढासळून गेली असून गुन्हेगारांना कायद्याची भीती राहिलेली नाहीये याला जबाबदार गृह खाते आहे असे विधान दीपकजी केदार यांनी केले मानवतेला हो काळिंबा फासणारी घटना घडली मेंढपाळ धनगर समाजाच्या कैलास बोराडे या आमच्या बांधवाला अमानुषपणे मारहाण झाले एवढं निर्दयीपणे मारलंय की आज ही देशातली सर्वात मोठी घटना आहे मी औरंगाबादच्या छत्रपती संभाजीनगरच्या जे जे हॉस्पिटलमध्ये आम्ही आलो त्या जखमा संवेदनशील माणूस बघू शकत नाही जसं सांगितलं की संतोष देशमुख मारला त्याला ज्या जखमा झाल्या त्याचं त्याच्यात निधन झालं पण हा थोडाफार वाचलाय आणि आताही त्याच्या जीवाचं काही या ठिकाणी सांगता येत नाही भोकरदन त्या भागातील या समाजकंटकाला नेमकं झालंय काय आणि अद्याप त्यातला एक फक्त एक आरोपी अटक आहे बाकी आरोपी कधी अटक करणार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महात्मा मुगल फुले छत्रपती शाहू महाराज छत्रपती शिवाजी महाराज हा महापुरुषांच्या महाराष्ट्रात गरम सळई करून मारलंय दोन पायाला आठ जखमा आहेत आणि पाठीमागल्या तीन ते ती चार जखमा छाती फुगली त्या मोजता सुद्धा येत नाहीत एवढं क्रूर हे कोण बळ येत आहे कायद्याची भीती नाही या ज्या व्यवस्थेची ही सत्ता आहे भारतीय जनता पार्टीची त्या भारतीय जनता पार्टीचा आमदार त्या ठिकाणी दानवे अजून भेटायला आले नाही ही कुणाची जबाबदारी रावसाहेब दानवे सांगा संतोष दानवे उत्तर द्या ही कुणाची जबाबदारी आहे नारायण कुचे उत्तर द्या तुमचा बाजूला मतदारसंघ आहे कुणाची जबाबदारी आहे अरे एकीकडे तुम्ही सांगता भाजप ओबीसीचा पक्ष आहे ते ओबीसीचं लेखरूप तडफडत आहे कधी जीव जाईल सांगता येत नाही त्याला बघायला तुम्ही आज अठ्ठेचाळीस तास झाले तरी आलेले नाहीत सामाजिक कार्यकर्ते दीपक बोराडे भुमरे हे घेऊन त्याला फिरतायत सरकारी हॉस्पिटल मधून जे जे मध्ये आणलंय डॉक्टरच्या हातापाया पडतायत आणि आज त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतायत सरकारची ही जिमे जिम्मेदारी नाही अधिवेशन सुरू आहे तुम्ही काय मुद्दा घेतला याचा आज अधिवेशनात तुम्हाला आबू आजमीचा मुद्दा महत्वाचा वाटतो पण धनगराच्या लेकराला सळईनी चटके दिलेत देवेंद्र फडणवीस तुम्ही गृहमंत्री याच्यावर तुम्ही ट्विट सुद्धा करू शकला नाही देशाच्या पंतप्रधानाचं आम्ही ट्विट बघितलं तर प्राण्यांना झालेल्या जखमा प्राण्यांना जवळ घेऊन त्यांनी त्या ते ठिकाणी त्या प्राण्यांची चिंता राखवली अरे आमचे माणसं चटके देऊन मारायला लागलेत त्याच्याबद्दल तुम्हाला चिंता नाही हे आम्ही खपून घेणार नाहीत तात्काळ सगळे आरोपी अटक झाले पाहिजेत देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका घेतली पाहिजे रावसाहेब दानवे यांनी या तात्काळ पीडिताला भेट दिली पाहिजे हे जे जे हॉस्पिटल जर तुम्हाला माहित नसेल तर आम्ही दाखवतो कारण तुम्हाला आता बरंच काही माहीत नाही विसरायला लागला तर अशी स्थिती झालेली तुम्हाला फक्त निवडणुकीच्या काळात ओबीसी लागतो धनगर लागतो दलित लागतो बहुजन लागतो तुम्हाला फक्त मतासाठी आम्ही लागतो आम्ही सळईने चटके मारून तडपडून मेलो तरी तुम्हाला फरक पडत नाही भोकरदन मधली ही गंभीर घटना या ठिकाणी मानवतेला काळिंबा मा फासणारी आहे संतोष दानवेने आता तरी भेट द्यावी आणि म्हणून यातल्या सर्व आरोपींना अटक झाली पाहिजे का अटक झाली नाही पोलीस कुणाच्या दबावाखाली का त्या सगळ्यांना त्या ठिकाणी कोण मास्टर माइंड आहे त्याला सुद्धा ओढा जातीचा जातीवादाचा प्रश्न नाही हे समाजकंटक राज्यात दंगली घडवायच्या होत्या का राज्यात सामाजिक ते निर्माण करायची होती का कोण यांचा मास्टर माइंड आहे याची सुद्धा सगळी चौकशी झाली पाहिजे ज्या धर्तीवर आम्ही संतोष देशमुखला न्याय देण्यासाठी लढलो त्याच धर्तीवरती आम्ही कैलास बोराडे या धनगर समाजाच्या तरुणाला न्याय देण्यासाठी लढत राहणार आहेत जोपर्यंत सर्व आरोपी अटक होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी शांत बसणार नाही एस पी जिल्हाधिकारी विभागीय आयुक्त ता, यांनी तात्काळ येऊन या पीडित कुटुंबाची भेट घेतली पाहिजे या पीडिताची भेट घेतली पाहिजे आणि जर त्याचा जीव तुम्हाला वाचवावा लागेल मेंढपाळाचं लेकरूय म्हणून तडफडून मरू द्या हे चालणार नाही त्याचा जीव वाचवा मुंबईला न्या दिल्लीला न्या अमेरिकेला न्या पण त्याचा जीव वाचवा तो जर गेला तर याद राखा तुमची खैर नाही तुम्हाला असणार आम्ही या ठिकाणी सोडणार नाही सर्व आरोपी अटक झाले पाहिजेत आणि या प्रकरणामध्ये ज्या ज्या पोलिसांनी दिरंगाई केली त्यांचं सुद्धा निलंबन झालं पाहिजे आणि या ठिकाणी संतोष दानवेला थोडी जरी लाज राहिली असेल तर ते त्यांनी आता धावत पळत यावं अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरल्यावर या ठिकाणी कुणालाही सोडणार नाहीत धनगर समाजाला बहुजन समाजाला एकटं समजू नका जाती जातीत फुटा पाडल्या जाती जातीत विभागणी केली हे असं होत नसतंय आम्ही या ठिकाणी धनगर बांधवाला सुद्धा एकटं पडू देणार नाहीत अतिशय क्रूरपणे त्या ठिकाणी या जखमा आम्ही रेकॉर्ड सुद्धा करू शकत नाही अशा पद्धतीने त्या त्याला मारलेलं आहे प्रयत्न केला कुठं घालण्याचा प्रयत्न केलाय किती दुने किती निर्दयी आहे संतोष देशमुख दोन तीन चार पाच आठ जखमा आहेत आणि या पाठीमाग एवढं भयंकर मारलय तरी सुद्धा सरकारला जाग येत नाही आता तरी जागे व्हा काय अवस्था आहे या राज्यामध्ये आमची आम्ही बहुजनांचं अस्तित्व तुम्ही आमचं मिटवायला निघाला हे कदापि आम्ही खपून घेणार नाही आज कैलास बोराड्याचे संतोष देशमुखचे सोमनाथ सूर्यवंशीचे एक तुम्ही दलित मारला एक तुम्ही मराठा मारला आता तिथं धनगर समाजाचा आमचा बांधव तडफडतोय म्हणजे तुम्ही सगळ्या बहुजनांना त्यांचं अस्तित्व या ठिकाणी टार्गेट करता हे असणार सुनियोजित कट आम्हाला दिसतोय आणि म्हणून मानवता म्हणून सगळ्यांनी लढावं जाती भेदाच्या नावाखाली जा या ठिकाणी छोटा करण्याचा प्रयत्न केला त्यालाही आम्ही खपून हाच असणारा धर्म बाळगून या लेकराला वाचवा असं आव्हान मी या माध्यमातून करतो आणि या घटनेचा सुद्धा निषेध करतो दीपक बोराडे आमचे रिटे असतील वंटेदादा असतील बुमरे असतील हे सगळेच तुपे सगळेच लढतायत त्यांनी या आमच्या पेशंटला वाचवलं त्यांचं सुद्धा खरंच समाजाने आभार व्यक्त केलं पाहिजे की जबाबदारी संतोष दानवेची आमदार तो आहे पण त्याचं काम असणार या ठिकाणी समाज बांधव म्हणून प्रतिनिधी रोहित गवळी सह प्रवीण शहराम गायकवाड ताजा बातमींसाठी आणि अपडेट्स साठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा तसे लाईक आणि शेअरही करा